हाय मित्रांनो, पाऊस खूप लागलाय इकडं, खूप म्हणजे थोडं बारीक भुरभुर येते.
नाही, भुरभुर येते,
हे बघा रस्त्याला बघा, थांबा तुम्हाला दाखवते मी.
लय लागले.
गाड्यांचं उजेडात दिसल. हे बघा दिसतंय का? आवाज तरी घेता का बघा. इथं ट्रॅफिक मध्ये आम्ही थांबलोय. कुठं आपण केसनंद मध्ये आहे.
तेच नाही.
हे बघा म्हणजे गावात आहे सध्या. पाऊस वाढलाय आता. ट्रॅफिक तर काय बाई, ट्रॅफिक तर जामच आहे. हे बघा इकडं पण मम्मा बसली आहे इथं आपलं. कधी कधीच इथं ट्रॅफिक नाही लागत हा. आज कसं काय ट्रॅफिक लागलं काय माहिती है ना. हे बघा कसं पाऊस लागलाय इथं, दिसतंय ना तुम्हाला पाऊस? तर तुम्हाला असं वाटत असेल काय खोटं वगैरे, काय खोटं वगैरे काय नाही. बघा माझी साडी पण भिजत आली थोडीशी, त्यात मी ब्लॅक साडी. बघा लाईटीत पाऊस दिसतो बघा.
आता दिसून पाऊस बघ काय.
हम्म आता थांबा तुम्हाला गाडी दाखवते. हे बघा लाईटीत मस्त पाऊस दिसतोय, पावसाळ्यासारखा पाऊस लागलाय बाई. हे बघा पावसाळा आहे का हिवाळा आहे का कोणतं आहे?
मी तर दादाला फोन लावून बघा, पाऊस आहे का तिथे विचार.
दादाला फोन लावू काय झाले काय. हो पाऊस वाढला. पुढं घ्यायचं होतं त्या बाईला सोडायचं, सोडताय का? आपल्याला वडापाव खायचा नाही का?
आपणच ट्रॅफिक मध्ये ते कुठं काय, हा आपण ट्रॅफिक मध्ये किती उशीर थांबतो आपल्याला माहिती नाही.
हा
बस आली बघ तिथे.
पाऊस लय वाढला पण आली आता ना. रा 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 रा. हे बघा आम्ही केसनंद मध्ये थांबलो इथं वडापाव घ्यायला.
वड वडापाव घेण्यासाठी.
त्या दिवशी हा त्या दिवशी मग मला लय आवडलात वडापाव, त्या दिवशी खाल्लेले वडापाव.
हा
तर म्हणलं परत पाहिजे, तर ठीक आहे म्हणलं. आणि आज दिवस बघा एक वाजता निघालो ना, एक दीड वाजता घरात निघालो.
हा,
हा तर आता संध्याकाळ झालं, कसं टाइम जातो काय समजतच नाही. बघा कुठं गेलं तुम्हाला दाखवते मी. भाजीच्या गाड्या वगैरे. अगं बाई लाईट गेली बघा तिकडं समोर.
पावसावरनं गेल्या सगळ्याच लाईटी गेल्यात रस्त्यावरच्या.
हा पावसावरनं हा सगळ्याच लाईटी गेल्यात. आता ही गाडी एक मध्येच थांबली बाई इकडं, म्हणजे चौकातच आहे वडापावचं दुकान. बघा हिरवं हिरवं दिसत असेल गाडीच्या आता आतून बघा तुम्ही, बघा ते काचेच्या आतून. हे बघा दिसलं का हिरवं हिरवं? बघा हिरवा ड्रेस. तिथं वडापाव घ्यायला गेल्यात महाराज आमचे.
नीट मोबाईल धरते, आडवा काय धरलंय.
हा आणि इकडं बघा गाड्या. चला आता वडापाव, चला वडापाव पण नाही भेटलं. का नाही भेटलं तर कॅश एक रुपये पण नाहीये आणि हाय ते मोबाईल मध्येच पैसे, ते मोबाईल मध्ये डाउनलोडच होईना झाले. त्यांनी सात आठ वेळा केलं तर काय होईना. आणि सकाळपासून मोबाईल मधलेच पैसे सारखं वापरतात ते काय मला वाटतं लिमिट संपलं वाटतं, तर अं, पैसेच जाईना झाले. आणि इथं काय ओळखीचे लोक नाही ना आपल्याला उधारी वगैरे द्यायला. मग आलो तसंच. आणि त्यात अं, मी पण माझी पर्स नाही आणले. म्हणलं हे असल्यावर मला काही गरज नाही नाही का, त्यामुळं मी पण नाही आणले. सगळंच गोंधळ आहे बघा. बसले लेकरू गप. तिला म्हणलं आता आपल्या इथनं अक्का आणून देऊ म्हटलं. घरी गेल्यावर काय घरातले पैसे घेऊन म्हणलं पैसे कशाला लागतात नाही का मोबाईल मध्ये.
त्याला किती पैसे.
हा असं आहे. चला तर मग आता निघतोय मग इथनं. आता आम्ही निघालोय. इकडे नाही पाऊस, फक्त त्या पुढं पाऊस नाही लागला, पुढं फक्त त्या चौकातच पाऊस लागला थोडाफार, तिथल्या तिथंच.
पुढं नाही पाऊस माग.
आणि आता बघ इथं काहीच पाऊस नाही काय नाही वगैरे, रस्ता सुद्धा सुटकेत बघ. दिसतंय का? मामाला म्हणलं तिथं खाऊ आपण, समजवलं जरा, पण इथले खायचे होते, गेलो इथले खाल्लं होतं ना त्यामुळं. चला तर मग bye bye, good night.
Bye bye.